यावर्षी माझ्या भगिनींना विनंती असेल, काय कराल तुम्ही? इथंच नाही, जिथं तुम्ही कार्यक्रम घेणार तिथं तो परिसर स्वच्छ करणार आणि सगळ्यांना आणि एक वेगळा कार्यक्रम तुमच्या माध्यमातून जिल्ह्याला बघायला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला गल्लीपासून, मी बल्ली आजपर्यंत पाहिली नव्हती, इकडनं फिरायला जायचो मी नवोदय विद्यालयापर्यंत, पण आज ही बल्ली मला बघता आली. या बल्लीवर जे पोरं आहेत, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जातात किंवा तुमच्या शाळेमध्ये जातात, ते नेमके कोणत्या परिस्थितीमध्ये राहतात, त्या परिस्थितीची जाणीव खऱ्या अर्थाने मला आज या माध्यमिक विद्यालयाने आणि माझ्या मित्रांनी करून दिली. मी त्यांचा ऋणी राहील. आपण झाड देऊन जो सत्कार केलेला आहे ते झाड आपण जिथं लावूया, तिथं जगवण्याचा प्रयत्न करूया. आणि सर्व मित्रांनी तुम्ही आईवडिलांना पण संदेश द्या, तुमच्या परिसरामधील जे विद्यार्थी असतील त्यांना पण संदेश देऊया की एक झाड आपण लावूया, कारण हा जुलै महिना आहे, या महिन्यात लावलेली झाडं जगतात, कारण पावसाचं प्रमाण जुलैमध्ये जास्त असतं. म्हणून आपण सर्वांनी झाडं लावण्याचा, त्यापेक्षा झाडं जगवण्याचा प्रयत्न करूया. कारण मित्रांनो, प्रत्येक वर्षी जुलैमध्ये ग्रामपंचायतीला किंवा जिल्हा परिषद शाळेला ग्रामसेवकांना आणि तलाठींना आवाहन केलं जातं राज्यावरून, झाडे लावा. तर एका वर्षी सर्वे घेतला की यावर्षी किती झाडं लावली गेली. प्रत्येक तलाठ्यांनी किंवा ग्रामसेवकांनी असं सांगितलं, आमच्या गावाचं एवढं क्षेत्र आहे, एवढे क्षेत्र खड्डे खोदले आणि झाडं लावली. प्रत्येक गावाने ती माहिती दिली, माहिती दिली आणि राज्यावर एकूण किती झाडं लावली गेली, किती खड्डे खोदले गेले, त्याचं क्षेत्रफळ मोजलं, तर त्या कमिटीला असं दिसलं, त्यांना.